नमस्कार. राजकारणाच्या आखाड्यातील तेल लावलेला पैलवान अशी शरद पवार यांची ओळख आहे. राजकारणाचा प्रदीर्घ अनुभव असल्याने शांत राहून नेमके डाव टाकण्यात शरद पवार माहीर आहेत. सध्या लोकसभेच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले असल्याने रोज शरद पवार यांचा एक एक नवा डाव पाहायला मिळत आहे. त्यांच्या एकेका डावाने महायुतीचे चाणक्य जेरीला आले आहेत. राज्यातील 48 मतदारसंघात निवडणूक होत असली तरी बारामती आणि माढा या दोन मतदारसंघाचीच अधिक चर्चा आहे. बारामती तर शरद पवार यांचा बालेकिल्ला आहे. माढ्यातून शरद पवार यांनी निवडणूक लढवलीही होती. माढा मतदारसंघात उमेदवारीचं घोंगडं भिजत पडलं आणि पडद्याआडून मात्र बरंच काही घडत राहिलं. माढा मतदारसंघासाठी भाजपाने रणजितसिंह निंबाळकर यांना उमेदवारी दिली. त्यानंतर बऱ्याच काही घडामोडी घडल्या आणि अजूनही त्या थांबलेल्या नाहीत. निंबाळकर यांच्या उमेदवारीला भाजपातून आणि महायुतीतून देखील प्रखर विरोध आहे. उमेदवारी बदलापर्यंत हा विषय पोहोचला आहे, पण भाजप सहजासहजी ही उमेदवारी बदलेल असं चित्र दिसत नाही. अशातच शरद पवार यांनी आखलेले नियोजन आणि टाकलेला डाव यशस्वी होताना दिसत आहे. शरद पवार यांच्या पक्षाकडून काही नावं चर्चेत येत राहिली, त्या वेगाने ती मागेही जात राहिली. शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार कोण असेल अशी उत्सुकता सगळ्यांनाच आहे. त्यातच एक संभाव्य यादी बाहेर आली आहे. बारामती लोकसभा मतदारसंघासह बीड, माढा, शिरूर, दिंडोरी, वर्धा या जागांचे उमेदवार ठरल्याचं सांगितलं जात आहे. शरद पवार गटाची 9 जणांची पहिली यादी जाहीरही होऊ शकते. यामध्ये बारामती, माढा, रावेर, सातारा, शिरूर, नगर दक्षिण, दिंडोरी, बीड, वर्धा या मतदारसंघाचा समावेश आहे. हे मतदारसंघ अर्थातच शरद पवार यांच्याकडे जाऊ शकतात असं सांगितलं जात आहे. बारामतीसाठी अर्थातच सुप्रिया सुळे या उमेदवार असणार आहेत. सातारा मतदारसंघासाठी बाळासाहेब पाटील किंवा श्रीनिवास पाटील यांना, शिरूर अमोल कोल्हे, नगर दक्षिणसाठी निलेश लंके, बीड बजरंग सोनवणे किंवा ज्योती मेटे, तर बहुचर्चित असलेल्या माढा मतदारसंघासाठी रासपचे महादेव जानकर यांना उमेदवारी मिळणार असल्याचे जवळपास अंतिम मानले जात आहे. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या संभाव्य यादीत महादेव जानकर यांचे नाव आलेले आहे. जानकर यांनी या आठवड्याच्या सुरुवातीपासूनच राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची पुण्यात भेट घेतली होती. त्यावेळेपासून जानकर हे महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याची चर्चा रंगली होती. त्यांनी आपली इच्छा देखील उघडपणे बोलून दाखवलेली आहे. आपण 2009ची लोकसभा निवडणूक माढा येथून शरद पवार यांच्या विरोधात लढवली आणि 98,743 मते मिळवून तिसऱ्या क्रमांकावर आलो होतो.
माढा आणि बारामतीमध्ये माझ्या पक्षाचा जनाधार आहे, माझे कार्यकर्ते OBC Dhangar समाजातले आहेत आणि मी 2.5 लाखांनी विजयी होईल असं जानकर सांगत आहेत. जानकर यांनी असाही दावा केला आहे, शरद पवार त्यांना माढ्यामधून विजयी करण्यास मदत करतील तर बारामतीच्या विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना आपली मदत होईल. भाजपने आपले आमदार राहुल कुल यांना फोडल्याचा आरोपही त्यांनी केला आहे. माढ्यातील जनता विद्यमान खासदार निंबाळकर यांच्यावर नाराज आहे असंही जानकर म्हणाले. जानकर यांना आपलेसे करून शरद पवार यांनी एका दगडात दोन पक्षी टिपलेले आहेत. माढ्यात जानकर विजय मिळवू शकतात तर तिकडे बारामतीची निवडणूक सुप्रिया सुळे यांच्यासाठी आणखी सोपी होऊ शकते. एकीकडे हे सगळे सुरू असताना भारतीय जनता पक्षामधील वादावर काहीच अंतिम तोडगा अजून तरी निघालेला नाही. रणजितसिंह निंबाळकर यांच्या उमेदवारीला भाजप नेते विजयसिंह मोहिते पाटील यांचा प्रखर विरोध आहे. तिकडे ajit pawar राष्ट्रवादी नेते रामराजे निंबाळकर यांनी दंड थोपटले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांना भाजपने उमेदवारी दिली नाही याचा फटका अर्थातच भाजपाला बसण्याची शक्यता आहेच, कारण तसे वातावरण देखील आहे. पण शरद पवार यांच्या संभाव्य यादीमुळे मोहिते पाटील यांचा दुसरा रस्ताही बंद झाल्याचं दिसतंय. धैर्यशील मोहिते पाटील यांनी तुतारी वाजवावी असं आवाहन सामान्य जनताही करीत आहे. कार्यकर्ते तर आधीपासूनच तुतारी वाजवू लागले आहेत. धैर्यशील मोहिते पाटील यांनी प्रचाराला सुरुवात देखील केली आहे. अर्थात ते याला गावभेट म्हणत आहेत. उमेदवारीबाबत आज मात्र ते काही ठामपणे सांगायला तयार नाहीत आणि यातच वेळ निघून जात आहे. धैर्यशील मोहिते पाटील यांच्या मागे जनमत असताना त्यांनी तुतारी वाजवायला उशीर केला आणि त्यातच शरद पवारांची एक संभाव्य यादी बाहेरही आली. माढा मतदारसंघात महादेव जानकर लढणार हे त्यामुळे अधिक स्पष्ट झाले. त्यामुळे आता धैर्यशील मोहिते पाटील काय निर्णय घेणार? पडद्याआडून तुतारी वाजवणार की कार्यकर्त्यांना नाराज करून भाजपच्या सुरात सूर मिसळणार? माढा लोकसभेतून उमेदवारी मिळावी यासाठी मोहिते पाटील आग्रही आहेत. त्यांची समजूत काढण्यात भाजप नेत्यांना फारसं यशही आलेलं नाही. धैर्यशील यांनी गावभेटी सुरू करत एक प्रकारे आपला प्रचारच सुरू केला आहे. अजितदादा गटाचे रामराजे निंबाळकर हे भाऊ संजीवराजे यांना उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्नशील आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ajit pawar यांनी बैठक घेऊनही रामराजे ऐकायला तयार नाही. या पार्श्वभूमीवर महायुतीत सातारा आणि माढ्याची जागा आणि उमेदवारांची अदलाबदल केली जाण्याची सुद्धा शक्यता व्यक्त होत आहे. अशा अनेक शक्यता व्यक्त होत आहेत, पण अंतिम तोडगा निघत नाहीत. शरद पवार यांच्याकडून जानकर यांना सुरुवातीपासूनच साद घातली आहे. जानकर यांनीही त्याला प्रतिसाद दिलेला आहे. यामुळे बारामतीची निवडणूक देखील शरद पवार यांच्यासाठी अधिक सोपी ठरणार आहे. पण धैर्यशील मोहिते पाटील यांच्या हातून तुतारी निसटताना दिसत आहे. मोहिते पाटील यांनी जर अपक्ष निवडणूक लढवली तर मात्र एक नवा पेच निर्माण होणार आहे.
तुतारी हाती घ्यायला मोहिते पाटील यांनी विलंब केल्याने नवे प्रश्न निर्माण होतील का? तुम्हाला काय वाटतं? कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत मांडा. चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जाता जाता एक लाईक जरूर करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.